अश्विनी, जेवण तयार झालं का?
हम्म, झालं.
दे बरं मग, वाढ मला, हात धुवून येतो मी लगेचच. वाढ जेवायला.
बसा, वाढते, बसा. जरा जेवा.
काय भाकरी केली असली करपलेली?
काय करू, पीठच तसलंय.
दुसरं पीठ घे बरं, काल आणलेलं घे दुसरं पीठ आणि दुसरी भाकरी कर.
बर बर.
भाकरी आहे काय असली? कुठं भाकरी असते काय?
अहो, पीठच तसलंय.
दुसरी काल आणलं की मग पीठ.
बर, ठीक आहे. हो का, धरा.
अरे, ही बी असलीच भाकरी का करपलेली सगळी करप? ही पण असलीच भाकरी केली होय?
आता तुम्ही म्हणला पीठ बदलून बघ, मग पीठ बदलून बघितलं तरी तशीच झाली.
मग आता एक काम करू.
हा.
गॅस बदलून बघू आपण टाकी.
बर, बदला. हा, झाले झाले.
हा.
धरा.
अरे बाबा, अजून बी असलीच करपण दुरळा भाकरी केली. आता मला का असं वाटायला लागलंय, पीठ बदललं, गॅस बदलला तरी भाकरी चांगली होय नाही. आता माझं म्हणणं असं आहे, भाकरी करणारीच बदलावी.
हा, असं म्हणत होते ना.